नमस्कार मैत्रिणींनो, आज सुंदर असा साडीचा पॅटर्न आणलेला आहे टिश्यू ऑर्गेन्झा. प्रोफेशनली साडी आहे मैत्रिणींनो. नेसल्यावरती इतकी सुपर डुपर दिसते ना, साडीचा नाद करायचा नाही मैत्रिणींनो, अशी साडी आणलेली आहे. आणि कलर चार्ट दाखवते आणि साडी सुद्धा दाखवते. साडी इतकी सुंदर आणलेली आहे ना, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा, मस्त असा टिश्यू ऑर्गेन्झा आहे. हा सुंदर असा फ्रेश पिस्ता कलर आहे बघा, आणि त्याच्यावर सुंदर असं वर्क केलेलं आहे. पूर्ण हे तुम्हाला वर्क आहे आणि प्लस तुम्हाला थ्रेड सिक्वेन्स वर्क सुद्धा जाणार आहे. आणि सगळी एम्ब्रॉयडरी केलेली आहे मैत्रिणींनो, एम्ब्रॉयडरी आहे. जवळून दाखवते, फुलं बघा किती सुंदर आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सिक्वेन्स आलेला आहे तुम्हाला. आणि पूर्ण साडी तुम्हाला जरी वर्क मध्ये जाते, साडी लाईट वेट मध्ये जाते. आणि काठ बघून घ्या, खालचा काठ आहे हा. आणि कपडा क्वालिटी बघा, टिश्यू ऑर्गेन्झा आहे मैत्रिणींनो. साडी फुगणार नाही, तीसभर सुद्धा साडी फुगणार नाही, एकदम चापून चुपून बसते. लांबीला उंचीला एकदम मस्त साडी आहे, ती सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. लांबी रुंदीला तर साडी मस्तच असते, एक मिरी जास्तच येईल पण कमी येणार नाही या साडीची. इतकं सुंदर फॅब्रिक आहे आणि एकदम सुंदर अशी प्रोफेशनली साडी आहे. बघा, साडी सुंदर जाते एकदम. पूर्ण साडी तुम्हाला ऑल ओव्हर साडी सुंदरच आहे. आणि याला कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीस सुद्धा मैत्रिणींनो खूप चांगला आहे, क्वालिटी बेस्ट आहे. ब्लाऊज पीसची सुद्धा बघून घ्या, ब्लाऊज पीसची सुद्धा तुम्हाला क्वालिटी सुंदरच दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा ब्लाऊज शिवू शकता मैत्रिणींनो. ह्याच्यामधले कलर्स तर एकदम भन्नाट आणलेले आहेत, भन्नाट. तुम्ही बघाल ना, खरंच सांगते. आणि साडी नक्की ऑर्डर करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस. आणि साडीची प्राइस जाणार आहे सातशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. हा मस्त असा ओनियन पिंक कलर आहे आणि त्याला सुंदर असं बघा गुलबक्षी कलरचं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला पीस गुलबक्षी कलरचा येणार आहे, कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे साडीचा नाद करायचा नाही मैत्रिणींनो, नाद साडीचा नाद करायचा नाही आपल्या रेणुका कलेक्शनच्या. बघा सुंदर अशी साडी आहे. सिक्वेन्स वर्क असल्यामुळे साडी शाईन पण करते आणि जरी वर्क पण आहे. ज्यांना कोणाला जरीची साडी नेसायचा कंटाळा आला असेल त्यांनी ही साडी वेअर करू शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन्ही सुद्धा आहे, एक पार्टी वेअर पण जातो आणि जरीचा पॅटर्न सुद्धा आहे. हा सुंदर असा ब्ल्यू शेड मध्ये जातो, जसा कलर दिसतो तसाच मिळणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला. सेम ॲज it is sari तशीच आहे, सुंदर आहे बघा. स्कर्ट बॉर्डरला तुम्हाला अशी डिझाईन जाणार आहे आणि शोल्डर शोल्डरला तुम्हाला अशी बुट्टे पदर जाणार आहे. पूर्ण टसल्स वगैरे पूर्ण छान दिलेले आहेत. आणि हा सुंदर असा कलर आहे, ह्याला मस्त असा रामा कलर, आपलं बॉट काय कुठला कलर आहे, पेट्रोल कलरचं कॉम्बिनेशन आहे.
आणि सुंदर असा पीच कलर आहे बघा. सुंदर एकदम प्रोफेशनल कलर आणलेले आहेत मैत्रिणींनो, की जेणेकरून हे साडी नेसल्यावरती तडक फडक अजिबात दिसणार नाही. खूप छान साडी आहे, कारण आता शाळेमध्ये आपल्याला कधी पॅरेंट्स मीटिंग वगैरे असते तर आपल्याला जावं लागतं, त्यामुळे ही साडी तुम्ही कधीही कुठल्याही ओकेजनला ही साडी नेसू शकता. अशी साडी आणलेली आहे बघा, सुंदर आहे. आणि जरी वर्क असल्यामुळे खूप साडीला शाईन येते मैत्रिणी, खूप छान दिसते बघा साडी. आणि सिक्वेन्स वर्क सुद्धा तुम्हाला एकदम सुंदर दिलेला आहे. त्यामुळे साडी आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा मैत्रिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला जायचं आणि तुम्ही साडी बुक करू शकता. हा सुंदर असा त्याला ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन आहे. कॉन्ट्रास्ट असल्यामुळे साडीचा लुक नाद करायचा नाही मैत्रिणींनो, नाद साडीचा. इतका सुंदर साडी आणलेली आहे बघा. सातशे पन्नास फ्री शिपिंग. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आपला व्हॉट्सअपचा आहे. त्याच्यावर स्क्रीनशॉट घ्यायचा मैत्रिणींनो आणि आपली साडी बुक करायची आहे. तर जा पटकन आणि साडी बुक करा मैत्रिणींनो. हा सुंदर असा ब्ल्यू शेड आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. फ्रेश कलर आहे, जरी लाईट कलर मध्ये हा चार्ट असला तरी फ्रेश कलर आहे, एकदम फ्रेश कलर आहे. काठ दोन्ही साईडला तुम्हाला काठ येणार आहे, वरतून तुम्हाला छोटा काठ आहे. हे बघा, तो सुद्धा दाखवते. हा वरचा नेसता भाग आहे मैत्रिणींनो, याला सुद्धा तुम्हाला छोटासा काठ दिलेला आहे आणि खालचा नेसता भागाला तुम्हाला ब्रॉड काठ जातो. काठामुळे साडी एकदम लुक करते आणि साडीला वजन सुद्धा आहे, त्यामुळे ही साडी तरंगणार वगैरे तर नाहीच नाही आणि त्याहून फुगणार सुद्धा नाही, चापून चुपून अंगात बसणार आहे. त्यामुळे पटकन जा मैत्रिणींनो आणि आपली साडी बुक करा. लिमिटेड स्टॉक आहे. तर चला बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस वरती जायचं आहे आणि साडी बुक करायची आहे मैत्रिणींनो. तर चला पटाकन जा, पटकन पटकन जा.